प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा या ठिकाणी ऊसतोड कामगारांकडून वनविभागानं 2 कोल्ह्यांच्या पिल्लांना शनिवारी 13 एप्रिलला ताब्यात घेतलंय. सध्या सर्वत्र ऊसतोड सुरू आहे. ऊसतोड कामगार ऊसतोड करण्यासाठी पठार भागामध्ये आले आहेत. आंबी खालसा येथील शेतकरी सागर गणपत गाडेकर यांच्या ऊसाची तोड सध्या सुरू आहे. तर ही ऊसतोडणी करण्यासाठी नाशिक वैजापूर येथील ऊसतोड कामगार आलेले आहेत. त्यांच्याकडे 2 कोल्ह्यांची पिलं होती. ही गोष्ट काही नागरिकांच्या लक्षात आली. त्यांनी या प्रकरणी वन विभागाला माहिती कळवली. तर माहिती मिळताच वनरक्षक श्रीकिसन सातपुते, योगिता पवार, ज्ञानेश्वर कोरडे, रेश्मा जाधव, वनमजूर दीपक वायळ यांनी ऊस तळाकडे धाव घेतली आणि तिथं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना कोल्ह्याची 2 पिलं आढळून आली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऊसतोड कामगारांना पिल्लांविषयी माहिती विचारली असता मजूर सोमनाथ रघुनाथ पवार राहणार खंडाळा वैजापूर आणि मच्छिंद्र कैलास सोनवणे यांनी सांगितलं की आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये ऊसतोडणी करत असताना आम्हाला ही पिलं मिळाली. कुत्र्याची पिल्लं म्हणून आम्ही त्यांचा सांभाळ केला आणि ते आता आमच्यासोबतच राहतात, मुलांसोबत खेळतात अशी माहिती दिली. मात्र ही पिल्लं कुत्र्याची नसून ती कोल्ह्याची आहेत. तो जंगली प्राणी असल्यामुळं त्याला पाळता येत नाही अशी समज वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऊसतोड कामगारांना दिली आणि ती पिल्लं ताब्यात घेऊन वन विभागाच्या वाहनातून चंदनापुरी येथील निसर्ग परिचय केंद्रात नेली गेली. दरम्यान ती पिल्लं जंगली असली तरी त्यांचा सांभाळ केल्यामुळं ती माणसाळून गेली होती. लहान मुलंही त्यांच्यासोबत खेळायची. मात्र ती पिल्लं कोल्ह्याची असल्याचं समजल्यानं आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतल्यानं ऊसतोड कामगारांच्या बाया बापड्यांसह मुलांच्या डोळ्यांच्या कडा पाणावलेल्या पाहायला मिळाल्या. जंगली प्राणी भक्ष्य आणि पाण्यासाठी ऊस शेतीचा आश्रय घेऊन राहत आहेत. कुणालाही जंगली प्राण्यांची पिल्लं दिसल्यास ती ताब्यात घेऊ नये अथवा हाताळू नयेत. असं केल्यानं आई आणि पिल्लांची ताटातूट होऊन पिल्लांच्या जीवाला धोका होऊ शकतो. अशी घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून माहिती द्यावी असं आवाहन वन विभागाच्या वतीनं केलं गेलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.